हाय फ्रेंड्स, नलिनी क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे श्रीरामाच्या नावावरून मुलांची सुंदर मॉडर्न अशी नाव. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ऐकूयात श्रीरामाच्या नावावरून लहान मुलांची सुंदर मॉडर्न नावे. श्रीरामाच्या नावावरून लहान मुलांच्या नावापैकी पहिलं नाव आहे सुंदर असं प अक्षरावरून चालू होतंय पराक्ष. र अक्षरावरून चालू होणारं दुसरं नाव आहे राघव, रमण. अ अक्षरावरून चालू होणारं अंगद. श अक्षरावरून चालू होणारं नाव आहे शाश्वत. व अक्षरावरून चालू होणारं नाव आहे विराज. र अक्षरावरून रघुवीर. अ अक्षरावरून आर्यन. र अक्षरावरून रघुनंदन. आ अक्षरावरून आर्यराज. ज अक्षरावरून जैत्राय. र अक्षरावरून राजेंद्र. म अक्षरावरून मानवित. अ अक्षरावरून अयांश. अनय, अवदेश, अद्वैत, आदिश, आरव. The अक्षरावरून दक्ष. ई अक्षरावरून ईशान. व अक्षरावरून वेदांत, वेदात्म. श अक्षरावरून श्यामंग. स अक्षरावरून सौम्याय. श अक्षरावरून श्यामंग, शार्विल. प अक्षरावरून पराग, परेशाय, पुरुषोत्तम. पुण्योदय, परस्म. र अक्षरावरून राजवीर, रक्षित, रघुनायक, रघुपती, रघुनंदन. श्री अक्षरावरून श्रियांश. ज अक्षरावरून जियांशू. आ अक्षरावरून आरव, अनंत, जियान. क अक्षरावरून कौसल्येय.
ही आहेत श्रीरामाच्या नावावरून लहान मुलांची सुंदर आणि मॉडर्न अशी नावं. यातील काही नावांचा तुम्हाला अर्थ हवा असेल तर कमेंट्स करून नक्की विचारा. मम्मी पप्पाच्या नावावरूनही तुम्हाला काही नावं हवी असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट्स करून विचारू शकता. अजूनही नावाचे खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.